वाढत्या तापमानाच्या तडाख्यात प्राण्यांची तहान भागवण्यासाठी स्वराज सामाजिक संस्थेच्या वतीनं सोलापुरात विविध भागात 15 सिमेंटच्या टाक्या बसवण्यात आल्या.
वाढत्या तापमानाचा तडाखा हा मानवाला तर बसतच आहे, त्याचप्रमाणे निसर्गातील पशुपक्षी, प्राणी, वनस्पती, झाडं हेही वाढत्या तापमानाच्या कचाट्यातून सुटलेले नाहीत. त्यात फरक एवढाच आहे की त्यांना आपल्या भावना व्यक्त करता येत नाहीत, परंतु त्यांच्या भावनांची कदर, त्यांना होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन स्वराली सुधा रवींद्र भोसले आणि स्वराज संस्थेच्या सदस्यांनी स्वराज संस्थेच्या माध्यमातून गतवर्षी शहरातील विविध भागात 10 सिमेंटच्या टाक्या बसवल्या होत्या. त्याप्रमाणे यंदाही प्राण्यांसाठी विशेष 15 सिमेंटच्या टाक्या सोलापूर शहरातील विविध भागात बसवण्यात आल्या. अवंतीनगर, विजापूर रोड, सिंधू विहार, वनविहाराजवळ, आई आश्रमजवळ, धर्मवीर संभाजी तलावाजवळ, शेळगी, अशोक चौक, मेहता हायस्कूल, मेहता हायस्कूलजवळ, गोविंदश्री, होटगी रोड, अंबर हॉटेल, सैफुल कॉलनी, जयकुमार नगर, अत्तारनगर, जुनी मिल कंपाऊंड आदी परिसरात सिमेंटच्या टाक्या बसवण्यात आल्या आहेत. सोलापूरकरांच्या उत्तम प्रतिसादामुळं आणि प्राण्यांविषयी असलेल्या आपुलकीमुळं हे कार्य स्वराज संस्था यशस्वीरित्या पूर्ण करू शकली. स्वराज सामाजिक संस्थेची स्थापना स्वराली सुधा रवींद्र भोसले यांनी केली. तरुण पिढीला सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी संस्थापक अध्यक्षा स्वराली सुधा रवींद्र भोसले यांनी प्रवृत्त केलं आणि तसाच प्रतिसाद देखील अनेकांनी दिला. स्वराज संस्था ही गेल्या 5 वर्षांपासून प्रत्येक महिन्यात अखंडपणे कार्यरत आहे.